इथं ब्रिटिश काळातले लोक मक्ता घ्यायला यायचे.
मक्ता
वेताळपाडा म्हणजे का तीनशे वर्षापूर्वीपासूनचा इथे आहे. कारण आमच्या आजोबांची पिढी पासून आमचे आजोबा
गणपती बाप्पा मोरया. चारी बाजूने वेढला गेलेला आहे, कारणाने आपल्या मंदिरात यायला भेटले. आणि मूर्ती आहे आपल्या नवदेवांपैकी एक ते आहे. आणि वेताळपाडावाल्यांचा सर्वांचं एकच मंदिर आहे. छान व्यवस्था केलेली, सीसीटीव्ही कॅमेरा देखील लावलेला आहे इथे. टेकडासारखे पठार होते, मैदान होता, तिथनं पाहिल्यावर हा मंदिर जसा छोटा.
आता
नमस्कार, मी योगेश आत्मा आंबावले. आज आपली मराठी युट्यूब चॅनलवर मी तुम्हाला आमच्या गावातले जे काही देव आहेत, आमच्या गावातले फेरफटका लगावणार आणि आमच्या गावातले काही देव आहेत, काही मंदिर ते दाखवणार आहेत. माझ्याबरोबर विजय होता, तर मी गावात फेरफटका मारत असताना विजयाकडे गेलो असताना तर तिथे बाजूला आमचे काका होते. आमचे काका यांच्या घरी गेलो तेव्हा माहिती पडला की आपल्या गावात एक दोन नव्हे तब्बल नऊ देव आहेत. आणि त्या त्यांना देखील कुठल्या तरी एका देवाची कमी म्हणजे जाणवली, त्यांचं नाव आठवत नव्हतं. त्यांनी अण्णांचा नाव सजेस्ट केला, तर मी अण्णांना देखील भेटायला आलो. आता आपण पुढील गोष्टी हे आमचे काका प्रकाश आंबवले आणि अण्णा आमच्या गावचे मुख्य श्री प्रल्हाद राणे हे देखील आपल्याला पूर्ण माहिती सांगतील गावातल्या देवांबद्दल.
आमच्या गावामध्ये एकूण नऊ देव आम्ही पहिल्यापासून मानत आलेलो आहोत. प्रत्येक वेळेला लग्न कार्यामध्ये किंवा कोणत्याही कार्यामध्ये शुभ कार्यात त्या देवांचा मान आम्ही प्रत्येक वेळेला देत असतो. आणि ते देव आहेत ते आमचं मेन म्हणजे वेताळबाबा, ज्याच त्याच्या नावावरून आमच्या गावाचं नाव पडलं वेताळपाडा. ते प्रथले प्रथम देव, नंतर गावदेवी. आता आमचे गावदेवी चा नागावला आहे. नागाव विभागामध्ये गावदेवीचं मंदिर आहे. त्या ठिकाणी प्रत्येक वर्षी एक यात्रा भरते.
जत्रा
यात्रा भरते म्हणजे जत्रा असते ते त्यांना देवीचं जे काय असतं वर्षाचं देणं मान तो दिला जातो तिथं नेऊन. आणि नंतर वेताळबाचा वैशाखामध्ये त्या टायमाला एक जत्रा असते, त्या त्याचं मान आम्ही वेताळबाच्या तिथे नेऊन देतो. नंतर त्या दोघांचं जे ते दोन प्रमुख आहेत ते त्याच्या व्यतिरिक्त आमच्या गावामध्ये एक म्हसोबाचं हे होतं पूर्वी स्थान आणि एक गाव बांधण्यातला देव म्हणून असायचा, शेतीवर लक्ष ठेवणारा देव म्हणजे बांधण्यातला देव. त्याच्यानंतर एक जरीमरीचं मंदिर, ते मंदिर आमचं वंजारवाड नाक्यावर आहे आणि तिथे आम्ही त्यांना पण मान देत असतो.
वंजारपट्टी नाक्यावर आता सध्या जे मॉन्जिनीचं दुकान आहे, तरी गणपती बसायचं तिथे छोटासा, ओके ओके जरी
हा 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 तिथे तो तिथे. आणि दुसरं गणपती मंदिर आहे, त्यांना पण आम्ही मान देतो. नंतर शंकर मंदिर आहे, त्यांना एक मान देतो. नंतर हनुमान मंदिर आहे बजरंगबली, त्यांना एक मान देतो. हे जे असे आहेत पूर्वीपासून जे आमचे वेताळबाबा आणि गावदेवी आणि म्हसोबा आणि जरीमध्ये असे चार हे होते. त्यानंतर मग आज अशी प्रजा वाढत गेली, नवीन लोक, मग त्याप्रमाणे हनुमान मंदिर झालं, नंतर नंतर गणपती मंदिर झालं. अशा प्रकारचं आमच्या वेताळ पाड्याची स्थापना पूर्वीपासून झालेली आहे. आणि आमचा वेताळपाडा म्हणजे का तीनशे वर्षापूर्वीपासूनचा इथे आहे. कारण आमच्या आजोबांची पिढी पासून आमच्या आजोबा, आता माझं वय सत्तर वर्ष आहे, मी आमच्या आजोबांचं वय नंतर ब्रिटिश काळामध्ये आणि त्यानंतर आमच्या वडिलांचं वय सत्तर टायमाला ते पण गेले. असे जवळजवळ आम्हाला दोनशे वर्षाचा तरी हा इतिहास आम्हाला माहीत आहे. मग त्याच्या अगोदरपासून आमचं मन हे आहे, कारण त्या पूर्वीच्या लोक
म्हणजे आपला गाव शिवकालीन आहे असं बोलायला काय हरकत नाही.
हो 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 जेव्हा छत्रपती संभाजी राजांना पकडले गेले आणि रा तिकडच्या रायगडातले महाडचे जे सगळे लोक तिथून शेती सोडून नोकरी मिळत नाही अशा याने या कारणाने तिथून निघाले. कोणी गेले सुरतला, कोणी गेले बडोद्याला. आमचं राज्य होतं गायकवाड गायकवाडांचं मराठ्यांचं, तिथे काही लोक गेले. त्या अहमदाबाद, बडोदा आणि सुरतला पुष्कळ आमचे मराठी माणसं राहतात तिकडे. आणि असं गाव आहे आमचं. आणि आम्ही त्यावेळेचे जे, आता माझं वय सत्तर आहे, त्यावेळेचे मी त्यावेळेला मी जेव्हा सात आठ वर्षाचा होतो त्यावेळेच्या सत्तर वर्षाच्या व्यक्तीला आम्ही विचारायचं की हे वेताळ बाबा कधी बसूनच आहे, तेव्हा ते सांगायचे की आम्ही यायच्या आधीच्या काळामध्ये वेताळ बाबा आहे.
म्हणजे आज आम्ही तुम्हाला विचारलं त्याचा काहीतरी फायदा म्हणजे आम्ही देखील पुढे सत्तर वर्ष सांगू शकतो. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, तर त्याच्यानंतर मग आम्ही त्यांच्याकडे जाऊन मी चौकशी केली की बाबा त्यांच्याकडून मी तुमच्याकडे आलोय, तर तुम्ही इथे पहिल्या प्रथम आलेले आहेत, तर तुम्ही सांगा इथे काय काय होतं मंदिर देव आपला वेताळबाबा तेव्हापासून, तर आम्ही आलो त्याच्या अगोदरपासून ते आहे. त्यामुळे अशाची लिंक लागत गेल्या. नंतर त्यांनी सांगितलं की पूर्वी इथं ब्रिटिश काळातले लोक मक्ता घ्यायला यायचे.
मगता म्हणजे
मक्ता म्हणजे हा याचा आपण हे लावतो ना भात वगैरे, सात चारा, सात शेत चारा, शेत चारा मागायला यायचं.
सात शेतसारा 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 शेतसारा
तेव्हा तिथे कोणतीही हे नव्हते, सगळा ब्लँक एरिया होता. आणि इकडं कुठे वस्ती बिस्ती काय नाही असा एरिया होता. मग तिथे उतरायचं कुठं, त्यामध्ये सांगायचं ते वेताळ बाबा, तो वेताळ आहे ना वेताळ, त्या वेताळाचे स्थान आहे ना, त्यांच्या समोर एक वस्ती आहे मराठी लोकांची, ती मराठी लोकांची वस्ती पुढे वेताळ बाबाच्या नावाच्या रूपाने. अगोदर ना दोन घरच होती तिथे.
अशा प्रकारे आज जिकडे फिरलो आणि अण्णा भेटले, आमचे काका भेटले, यांच्यामुळे थोडाफार आम्हाला थोडाफार काय खूप जास्त प्रमाणात इतिहासाची माहिती आम्हाला भेटली वेताळपाडा गावाची.
आणि
आणि मुख्य म्हणजे अण्णांनी आठवणींचा पाऊस म्हणजे पुस्तक लिहिलं, त्यात आमच्या वेताळपाड्याचा इतिहास देखील आहे. त्यामुळे मला वाटलं इकडे आणि काकांनी नशीब मला आठवण केली त्यामुळे की अण्णांना भेटलो तर आपल्याला बरीच माहिती भेटेल. त्यामुळे बघा आवडलं.
आणि याचा
पुढच्या पिढीने याची लक्ष हे ठेवावी, जाण ठेव
आता जो आपण काकांकडे किंवा अण्णांकडनं जो आपल्या गावाचा इतिहास जाणला आणि ऐकलाय त्याचे गावकऱ्यांनी खरंच दखल घ्यावी आणि जे आत्ताची मुलं आहेत त्यांनी याचा थोडाफार तरी अभ्यास करावा.
हा, ज्ञान
काही जण इंटरेस्ट घेत नाही. मी आता इथे होळी होळी होती ना, आता इथे मी आलेलो होलीला हे करायला, म्हणजे व्हिडिओ करायला या भरत ऐकलच्या मागे, तिथे काही पोरांचा ग्रुप होता.
नाही, इंटरेस्ट घ्यायलाच पाहिजे, कारण काय
आता पोरं हे ऐकतील, व्हिडिओ बघतील, तर ते होली चालू असताना मस्ती करत होते, अण्णा मस्ती करत होते, तर मी ओरडलो त्यांना पोरांना. अरे बोललो आपली संस्कृती आपला सण आहे, त्याचा मान राखा, आदर करा. आपण अशी मस्ती करत राहिलो तर कसं व्हावं? आणि पुढे यायला कोण तयार नव्हतं. तर ते खूप चुकीचं आहे. आपली संस्कृती, आपल्या सणाचा मान असणं जरुरी आहे.
आपल्या गावातले हे जे नऊ आपले देव आहेत यांची पुढच्या पिढीने याचा दखल घ्यावी आणि सगळ्यांना माहिती करून द्यावी एकमेकाला.
दखल घ्यावी. हा. आज
आणि आठवणी त्यांचा मानपान करावा.
बरोबर ना,
हा, आणि
आजपर्यंत आपण
बरोबर. कारण आपण
हा आणि त्या देवांचा मानपान हर कार्यामध्ये करावा असा
बरोबर आपण प्रत्येक देवेला त्यांचा मानपान देतो म्हणून सर्व काही सुरळीत चालू आहे.
चालू आहे.
आणि याचा जर विसर पडला तर याचे परिणाम वाईट होतात. कारण देव धर्म आपले जे परंपरा असते याचा कुठे विसर पडला ना तर त्याचे परिणाम वाईट होतात.
हा
देवा देवांना कोणीही माणसानं टिंगल टवाळी करू नये मुलांनी.
बरोबर आहे,
आता बाहेर आता
आजपर्यंत जशी आपण
जी होत असते
आता बरेच टिंगल
परंपरा सांभाळली
होत असते.
हा आणि टिंगल वगैरे करायलाच नाही पाहिजे.
टवाळी करतात ना कोणाच्या
देवाचा मान देवाचा ठेवायला पाहिजे प्रत्येकाने.
ही हो ही.
बरोबर.
हा ना, जशी आपण परंपरा सांभाळली अशी पुढे बी चालावी तशीच एकदम.
हर गोष्ट मस्करीमध्ये नाही,
हो.
तशीच चालावी परंपरा
हा.
अण्णा धन्यवाद, आपल्यामुळे खूप माहिती मिळाली. आणि काका तुमच्यामुळे तर सर्वात जास्त तुम्ही बरं मी आलो तुम्हाला भेटायला <laughs> त्यामुळे हे सर्व माहिती पडला.
आता असं काय जे निघेल ना जेव्हा जेव्हा गावाचं त्यावेळेला ती माहिती तू सगळ्याकडे प्रसारित कर, म्हणजे आपल्या तरुण वर्गाला
पिढीला.
नाही नाही नाहीचा
हा,
माहिती पडेल.
फायदा, कारण माझं चॅनेल माझ्या मला वाटतं आपल्या पाड्यातले बहुतेक सर्वच जण बघतात, न चुकताना काही जण वाट बघत असतात सगळ्या काही व्हिडिओ येईल आज कुठल्या, तर हा व्हिडिओ देखील ते आवडीने बघतील.
माहिती आहे. अच्छा, बरोबर.
पण या व्हिडिओचा योग्य तो जे जे काय सांगितलंय त्याचा तो <laughs> ज्ञान घ्यावा.
लोकांनी थोडा हे ज्ञान घ्यावा, ज्ञान घ्यावं.
हा एवढंच.
बरोबर.
आहे आमच्या गावचं हनुमान मंदिर.
पुढे जाऊ ना,
त्याच्या अगोदर या गल्लीत कुठलं शिवमंदिर आहे ना, शिवमंदिर बघा, शंकराचं मंदिर.
पुढे जाऊ ना. शंकर
त्याला काय बोलायचं पहिले बंड्याच्या बावडीजवळची मंदिर असं बोलायचे ना,
आपले
म्हणजे ऐकून होतो लहानपणी असं.
मोठे बाबांचे
अरे बाप रे बाप, इतका मोठा झाला मंदिर.
मोठे बाबांनी बांधले.
अरे मी तीस पस्तीस वर्षांत आलो, विहीर आहे की नाही अस्तित्वात? विजया, हे विहीर ना, विहीर केव्हा बुजवली रे?
ही कधी माहिती का, कोणतरी त्याच्यात पा- हे टाकलेलं ना, झाले पंधरा वर्ष झाली त्याला.
काय बोलतो? अरे किती मोठा मंदिर बांधला यार. ते फक्त तेवढंच होतं तेव्हा यायचं. चल
हा, एवढंच होतं.
आलो इथं दर्शन घे.
खरं बंद झाली. पुढे पुढे घे.
शंभो शंभो. खूप वर्षांनी आलो बाबा इथे, कारण की तीस पस्तीस वर्ष होऊन गेले असतील. हे आमचे शंकर मंदिर पाड्यातले. आता जाऊयात हनुमान मंदिरात. एकंदरीत नऊ देव आहेत त्या गावात. त्यातले काय मंदिर आहेत आपण पाहूयात. त्यातलं शंकर मंदिर झालं, हे हनुमान मंदिर. जय हनुमान. जे बाहेर मंदिर आहेत जरीमरी एक जे वंजारपट्टी नाक्यावर आहे. त्यानंतर म्हसोबा जे हशीन टॉकीजच्या अलीकडे असतं, आणि गावदेवी जे नागावला आहे ना, असे एकंदरीत नऊ आहेत. त्यातले हा दुसरा मंदिर हनुमान मंदिर.
आमचा वेताळपाडा समोर जे दिसत ते हनुमान मंदिर वेताळपाडा, हे देखील पडीक अवस्थेत जे त्याला एकदम सुस्थितीत आणलं ते माननीय नगरसेवक श्री अरुणजी राऊत. आणि वेताळ बाबा मंदिर देखील त्यांनी खूप सुंदर प्रकारे सुस्थितीत आणलेला. पहिले पडीक अवस्थेत होता, पण आता त्यांशी त्यांचे दोन शब्द बोलूयात, संवाद साधूयात. हे आहेत आमचे माननीय नगरसेवक श्री अरुणजी राऊत, ज्यांनी हनुमान मंदिर तसेच आपले वेताळ बाबा यांच्या मंदिराचा जीर्णोद्धार करून त्यांना पडीक अवस्थेतनं सुस्थितीत आणलेले आहे. आपण त्यांच्याकडनं दोन शब्द ऐकूयात.
वेताळ मंदिराचा विषय असा आहे की ती त्या ठिकाणी मंदिरच नव्हता, असं ओपन अवस्थेत होता आणि त्या ठिकाणी लोक घाण वगैरे टाकायचे. तर गावातले वेताळवाड्यातले लोक काही लोक माझ्याकडे आली, असं मंदिर आपल्याला बनवायचं आहे. मी म्हणून त्या दिवशी दुसऱ्या दिवशी दहा वाजता त्यांना टाइम दिला, तिथं तिकडे गेलो मी आणि त्यांना सांगितलं कोणी एकही रुपया पावती फाडू नका, ते सर्व मी मंदिर बनवून घेतो. हा दहा वर्षापूर्वी तो मंदिर एक तर माझ्या हस्ते तो काम चांगलं काम झालं माझ्या हस्ते.
दोन हजार चौदा
त्या मला अभिमान आहे त्या गोष्टीचा, अभिमान की मला त्या देवाने एक मला ती हे दिली, ताकद दिली का तिथं ते मंदिर बनवण्यासाठी. तसंच वेताळपाड्याचं जे जुनं मंदिर होतं आमच्या गाव आपल्या गाव वेताळपाड्यामध्ये हनुमान मंदिर, तो मंदिर सुद्धा अगोदर बांधवला होता पण त्याला कळस नव्हता आणि त्याचं रिनोव्हेशन रिनोव्हेशन सुद्धा मी चांगल्या पद्धतीने त्याला केलं होतं.
हनुमान मंदिर, जसे आपण ऐकलं की आपले नगरसेवक माननीय श्री अरुणजी राऊत यांच्या मार्फत आपण वेताळबाबा मंदिराचा देखील जीर्णोद्धार केलेला आहे, तसेच आपल्या हनुमान मंदिराचा देखील केलेला आहे. अशा पुढे कुठेही इतरत्र देखील असतील पूर्ण रेनोव्हेशन केलेलं आहे.
हनुमान मंदिराचं रिनोव्हेशन मी केलं आहे. हा, म्हणजे त्या ठिकाणी कळस नव्हता, ज्या ज्या मंदिरात कळस नसतो तो मंदिर पूर्ण पूर्ण नसतो.
तो म्हणजे अधू अपूर्ण असतो, अपूर्ण असतो.
हा, जेव्हा त्याचा कळस असतो तो तो मंदिर तेव्हा पूर्ण होतो.
बरोबर.
तो कळसाचं काम आणि रिनोव्हेशनचं काम देवांनी माझ्या हस्ते करून घेतलं.
ओके ओके, धन्यवाद, thank you. हे आमचे वेताळपाडा मेन चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक, संभाजी महाराज चौक, मराठी शाळा, पुरा ग्राउंड,
हे पुढे
शाळा क्रमांक त्रेपन्न, जिथे आम्ही पहिली ते चौथी शिकलो. <laughs> ग्राउंड,
शाळेचं मैदान.
मैदान, इकडे चाललोय.
सोडणार
इथे आमचे साईबाबा मंदिर, इथे नऊ मंदिरांना आहे, आत्ताच आहे बट आहे. ओम साईराम. याचा जीर्णोद्धार होणार आहे आता. हे वेताळपाडाचा एंट्रन्स, वेताळपाडाची एंट्री, इथे पोलीस चौकी. आणि या गल्लीतनं आपल्याला नाही तो येईलच, या गल्लीतनं आपण गणपती मंदिराला जाता येतं.
तिकडून तिकडून घे ना तसा
पहिले आम्ही याला सैतान चौकी होतो, आम्ही लहान होतो तेव्हा सैतान चौकीतली होळी पेटली का म्हणून असं चालायचं. म्हणजे एकंदरीत पस्तीस वर्षापूर्वीची गोष्ट, म्हणजे दहा बारा वर्ष असू ना आपण.
असं.
हां, दहा बारा इथे सैतान चौकीतली एक होळी व्हायची इथे. आणि हे समोर गणपती मंदिर, सैतान चौकीतली.
सैतान चौकीतली होली
अरे अजून चालू आहे, <laughs> मला वाटलं बंद झाली असेल काय सैतान चौकीतली होळी.
होली
आणि हा गणपती मंदिर, मला वाटतं हे एकच मंदिर असेल तिथे गणपती अशा काळ्या दगडात आहे.
हम्म साऊथ इंडियन
हा, आता रोज कुठे दिसत नाही. हा, गणपती बाप्पा मोरया,
असंच.
गणपती बाप्पा मोरया. हे एकमेव असे गणपतीची मूर्ती असेल जी असे काळ्या पाषाणात कोरलेली आहे. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. गणपतीच्या आशीर्वादाने सर्व ठीक होईल. फक्त तो सबस्क्राईब बटन दाबा, लाईक दाबा, गाव आवडल्यास शेअरही करा. बाप्पा बरोबर ना? गणपती बाप्पा मोरया.
हम्म, पकड.
हे गणपती मंदिर देखील नवीनच आहे, इतकं जुने पण नाही. पण पूर्वी इथनं आम्ही शाळेत येताना इथे एक शॉर्टकट होता, गल्ली होती एक. आहे का रे गल्ली इथे?
या साईडला होती.
नाही, इथे गल्ली होती, या गल्लीतनं शाळेत नाही यायचो, शाळेत जायचो असो. हा, हे आमच्या बाबा गावची पुरं माहिती आहे ना. चला आता दुसरं मंदिर बघू. काय बोलायचं का तुला? बस. <laughs>
काय बोलणार
हा, हे इथून गल्ली होती जी बंद झाली. इथे व्हिडिओ सिनेमा बघायला यायचो, व्हिडिओ पिक्चर लावायचे पूर्वी आपल्या गावी. इथे रामभाऊचं घर, इथे देखील व्हिडिओवर पिक्चर बघितलेला आहे, राज कपूरचा परमधरम.
हे हे सरपंच,
अरे बापरे, ते संतोष आहे.
माजी सरपंच.
हा, माजी सरपंच दत्तात्रय मोरे यांचं घर. आणि इथे ग्राउंड, इथे पहिले पिक्चर लावायचे. आणि इथे महेशचं घर, व्हिडिओ सेंटर, व्हिडिओ त्यांना व्ही सी आर घेतला जायचा. असो.
इकडे आंबावलेवाडी हा हे चौक, बरीचशी माहिती आलेली आहे. ही आई साती आसरा माता मंदिर. व्हिडिओ चुकून राहून गेला, नको तेच बोलत होतो आपण.
ती असराबाईंनी सांगितलं.
साती आसरा माता मंदिर. जसे की आपल्या जे नवदेव आहेत गावातले, त्यातले एक जे गावदेवी आपण बोललो नागाव इथे, तो हा मंदिर पूर्वी खूप आता कारखाना झाले, चारही बाजूने वेढला गेलेला आहे. आपल्याला संतोष नाईक यांच्या कारणाने आपल्या मंदिरात यायला भेटले. आणि तुम्ही पाहू शकता ही गावदेवीची जी मूर्ती आहे आपल्या नवदेवांपैकी एक ते आहे. आणि हा गावदेवी मंदिर याला नागावकरांनी खूप सुधरवलं हे मंदिर. नागावकरांचा आणि वेताळपाडावाल्यांचा सर्वांचं एकच मंदिर आहे गावदेवी मंदिर. बघा छान व्यवस्था केलेली, C C T V camera देखील लावलेला आहे इथे. अजून एक मंदिर. एकंदर मी देखील खूप वर्षांनी आलोय. वाटतं शाळेत असताना जेव्हा यायचो, मेन जेव्हा अस्तित्वात नव्हते डोंगरे त्यावेळेस यायचो. आणि ते मोठा मैदान होता, तिथे क्रिकेट मॅचेस व्हायचे आमच्या, त्यावेळेस आम्ही यायचो. संतोष शेठ आभार तुमचे, तुमच्यामुळे या गावदेवीचे देखील व्हिडिओमध्ये सहभाग करता आला, धन्यवाद. हे बघू शकता तुम्ही आजूबाजूचा परिसर, सर्व कारखानेच कारखाने आहेत तिथे. पूर्वी नव्हता, पूर्वी सर्व जंगल होतं हे. आणि पार तिथे म्हणजे एक टेकडासारखे पठार होते, मैदान होता. तिथनं पाहिल्यावर हा मंदिर जसा छोटासा मंदिर नव्हता, एक झोपडीवाजा मंदिर होता तो.
चला आता पुढचे मंदिर पाहूया. हा आला आमचा छत्रपती संभाजी महाराज चौक आणि हा गोठा गाईचा.
संभाजी चौक. आता पाच चार पाच वर्ष झाली गाय आणली.
हा आता आम्ही ही होली जी आताच शिजवली गेली. हम्म Bhiwandi S T stand. हे श्री दत्त मंदिर.
एक छोटासा होता, आता एवढा मोठा
हा इतका मोठा आला. आणि त्याचे जे काय मुख्य म्हणजे या मंदिराची निगा राखण्याचे कार्य आहे ते आपले स्वर्गीय श्री दत्तात्रय पवार करत होते.
शिल्पकार.
काही महिन्यांपूर्वी त्यांचे निधन झाले. आणि हे आपले श्री दत्त मंदिर एस टी स्टँडच्या आतमध्येच. हा पुरा एस टी स्टँड आहे, Bhiwandi S T bus depot. त्याच्या आतमध्ये आमच्या गावकीचं दत्त मंदिर.
वा,
अरे झाड झाड रे, इथे झाड होते एक.
मोराचं पिंपळाचं
हा आणि या मंदिरात दत्त मंदिर दर गुरुवारी गायत्री यज्ञ होत आहे, तरी सर्वांनी सर्वांचा लाभ घ्यावा, सकाळी नऊ ते अकरा पर्यंत. हे बघा इथे बरेचसे नावं लिहिलेले आहेत. आणि साईबाबांची छोटीखानी मूर्ती, श्री गजानन महाराजांची मूर्ती,
काय
श्री पार्वती मातेची मूर्ती,
काय काय सांगतो.
श्री स्वामी समर्थ, संत तुकाराम महाराज, अशा बरेचसे आपले साधू संतांचे देवांच्या मूर्ती ते स्थापित केलेले आहेत. आता श्री रुक्मिणी, श्री गायत्री देवी आणि हे झाकलेलं काय कार्तिक आहे.
कार्तिक
ओके, कार्तिक ते झाकून.
कार्तिक पौर्णिमेला तो दरवाजा उघडतो.
ओके ओके, कार्तिक पौर्णिमा दरवाजा उघडतो. आणि हे शनी शनिदेवाच्या मूर्ती आहे ना एकच का?
शनी
शनी. मग इतके एक दोन तीन नऊ ग्रह, नऊ ग्रह.
नवग्रह.
ओके. आणि आपले बजरंगबली की जय, हनुमानाची मूर्ती, तसेच शंकरपिंड, शिवपिंड, शंभो शंभो, नंदी आणि हा पूर्ण आपला मंदिर. नवग्रह स्तोत्र लिहिलेली आहे, श्री गायत्री चालीसा लिहिलेली आहे, हनुमान चालीसा लिहिलेली आहे. खूप सुंदर असे आपले दत्त मंदिर एस टी स्टँड मधील. आणि हे आपले महाराज. नमस्कार. काय सांगाल का मंदिराबद्दल? काय बोलाल?
काय बोलतात एवढं? बोल काय तरी
काय बोलताय का बोला बाबा, काय मंदिर आहे, कसं आहे?
चांगलं आहे, बरं आहे.
या बघा, बस बसेस तुम्हाला दिसत असतील. हा बस स्टँड, हे बस. bhiwandi जेव्हा कधी याल, बस डेपोमध्ये आलात तर या मंदिराला नक्की भेट द्या, नक्की भेट द्या, दर्शन घ्या.
अवश्य दर्शन घ्या.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
शांती. आणि इकडून असे तट होता,
हा उंच होता, उंचवटा होता, उंचवटा होता खूप.
तट होता.
आता एक लेवल झाले.
तट म्हणजे किती माहिती का? लास्ट लास्ट चार फुटाचा तट होता. भिंती होत्या,
हम्म,
भिंती. आम्ही शाळेमध्ये जायचो आणि ज्यावेळेस परीक्षा चालू होती ना, तिथं आम्ही झाडाखाली येऊन बसायचो अभ्यास करायला दुपारच्या, शांत एकदम छोटासा मंदिर आणि आम्ही अभ्यास करायचो झाडाखाली बसायचो संध्याकाळचा, दुपारचा असं म्हणजे दोन तीनच्या नंतर आम्ही यायचो बसायचो.
खरी गोष्ट आहे.
एकदम वातावरण थंड वातावरण असं एवढं भारी होता त्यावेळेस.
पण लेवल किती झाले बघ ना, किती तो उंचवटा होता. आपण एवढं उंच होतं हे, तर का कशी काय लेवल एक झाले माहीत नाही, बट उंच होता खूप.
हा उंच
असे दत्त मंदिर खूप मोठं आलेलं आहे.
मंदिर उंच होता.
असाच काहीसा आपला दिंडीगड.
हम्म.
तुला मला व्हिडिओ भेटेल, माझ्या प्लेलिस्टमध्ये आहे दिंडीगडचा व्हिडिओ. तो देखील जेव्हा आम्ही पूर्वी जायचो, फक्त एक छोटे गाणी हे होता.
मला तर वाटतं ती बघ ही भिंत आहे ना, ही एवढीच होता का तो ग- ग- साईबाबाचं मंदिर पण नव्हता त्याच्यात.
हम्म हम्म
तिथनं ही एक एवढी भिंत होती आणि यो लास्ट यो कोपरा एवढा होता. ही आहे ना, हे एवढाच होता. हे बी मला तर वाटतं जास्त आहे एक आतमध्ये माहीत नाही. परत आप्पासाहेब पड्याल चांगली वक्ती होती त्यावेळेस. कुठनं कुठनं खोली कवाड.
पूर्वी सात सातच्या सात दिवस म्हणजे खूप, म्हणजे इतकी पब्लिक आणि इतके लोकांना म्हणजे असं कधी जाणवलं नाही.
आम्ही कीर्तन कमी पण खेळणं जास्त आमचं.
धमाल मस्ती इथून. आणि इथे जेवण जा असायचं सातही दिवस, पण ते खिचडी खिचडी खायला कुठे तिथे बंगल्यावर, बंगल्या डायरेक्ट बंगला खिचडी खायला असं असं आहे.
साबुदाण्याची हा बंगल्यावर, डाक बंगला, डाक बंगल्यावर आम्ही आम्ही वाटायचो
ते उप उपवासवाल्यांना स्पेशली असायचं तिथे.
वाटायचो पण आणि आम्ही मेहनत बी तशी घ्यायचो.